नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन कथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचे नाव आहे माहेराहून काय आणलंस. आईला उसने पैसे आणताना लताने बघितले आणि तिचा एकच संताप झाला. भाऊबीज नंतर माहेरी आलेल्या लेकीला सासरी पाठवताना भरल्या हाताने पाठवायचं होतं, पण घरात पैशाची चणचण, त्यात मागच्या वेळी दिलेल्या साडीच्या किमतीवरून सासूने केलेला अपमान अजूनही मनात घुमत होता. काय आणलं मग माहेराहून? माहेर सोडून सासरी जाताना प्रत्येक वेळी हा प्रश्न लताला सासरी हमखास विचारला जाई. मग ती कौतुकाने एक एक गोष्टी दाखवे, पण तरीही त्यांचं काही समाधान व्हायचं नाही. लताने आईच्या हातातले पैसे हिसकावले आणि शेजारी जाऊन परत करून आली. माझ्यासाठीच उसने आणलेले ना पैसे? नाही ग, ते त्यांना. काही एक बोलू नकोस आणि यावेळी मी इथून कापडाची एक चिंधीही नेणार नाही. असं नको करूस पोरी. अगं आम्ही आहोत ना सगळं करायला, आमची काळजी कशाला करतेस? सासरी विचारतील तुला माहेराहून काय आणलं म्हणून. तू काही नेलं नाहीस तर नको नको ते बोलतील ग तुला. आई डोळे पुसत म्हणाली. मी सांगेन त्यांना जे सांगायचं ते, माझी काळजी करू नको. इथे तुम्ही पोटाला चिमटा काढून माझी हौस भागवणार, माझ्या मनाला तरी पटेल का ते? असं म्हणत लता रिकाम्या हाताने सासरी गेली. गेल्यावर नेहमीप्रमाणे प्रश्न, काय आणलंस मग माहेराहून? लताने बॅग खाली ठेवली, खुर्चीवर शांत बसून घेतलं आणि म्हणाली, यावेळी खूप मोठ्या, महागड्या आणि दुर्मिळ अशा गोष्टी आणल्या आहेत. सासूचे डोळे विस्फारले गेले. त्यांचं कुतूहल जागृत झालं. काय आणलंस बघू? अहो, ह्या गोष्टी तर मी लग्न करून आले तेव्हाच आणलेल्या, तुम्हाला दिसल्या नाहीत का? सासू विचारात पडली. असं काय आणलं असेल जे मी पाहिलं नाही? हिने मुद्दाम लपवून तर ठेवलं नसेल ना? सोनं दिलं असेल का? की भरभक्कम अशी रोकड असेल? म्हणजे मला दाखवायचं नव्हतं तर? नाही हो, तुमच्या समोरच होतं, पण दुर्दैव ते तुम्हाला कधी दिसलंच नाही. असं काय आणलं नेमकं? ऐका तर मग. मी आणलेत संस्कार, पुढची पिढी संस्कारित करण्याचे. मी आणले त्यागवृत्ती जी माझ्या माहेरच्यांनी मला अगदी सुरुवातीपासून अगदी प्रात्यक्षिकासह शिकवली. मी आणलंय प्रेम, जिव्हाळा इथल्या माणसांसाठी. मी आणले आईची सुगरणीची कला, वडिलांची सत्यनिष्ठा, आजीची कष्टाळू वृत्ती आणि भावाची सेवाभावी वृत्ती. आणि हो, ही शिदोरी भरपूर आहे बरं का, अगदी आयुष्यभर पुरणारी. त्यानंतर सासूने तिला कधीच हा प्रश्न केला नाही. सर्व माहेरवाशिनींना समर्पित. खरं तर लताने जसा निर्णय घेतला तसा प्रत्येक सासूरवाशी मुलीने निर्णय घेतला तर प्रत्येक मुलीचे आईबाप नक्कीच सुखी होतील आणि त्यांना मुलीच्या आयुष्याचं कसलंच टेन्शन राहणार नाही. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.